नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. 2 दिवस झाले आपल्या चॅनलला व्हिडिओ येत नाही आहे. त्याचं कारण आरविशला बरं नव्हतं, त्याला ताप होता, त्यामुळे मग मला काय व्हिडिओ शूट करायला वगैरे जमलं नाही. आणि तर मला पहिला दिवस असं वाटलं की त्याचा ताप थोडा कमी होईल आणि कमी झाला पण होता त्याचा ताप. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की त्याला ताप आहे म्हणून, आणि कमी झाला होता, पण रात्री परत त्याला ताप आला आणि जास्त ताप आला. तर मी त्याला खूप झोपवायचे प्रयत्न करत होते, पण तो झोपत नव्हता. दर अर्धा तासाने तो उठून रडायचा आणि खूप रडायचा, शांतच होत नाही. तो एवढा रडत होता की त्याला बघून आम्हाला रडायला येत होतं की म्हणजे एवढा का रडतोय, समजत नव्हतं. ताप आहे पण मग ठीक आहे. आणि त्याने म्हणजे 3 दिवस त्याने बिलकुल पाणी पण नाही, दूध पण नाही ना, म्हणजे त्याला जे जे आवडतं मी ते त्याला खायला करून देत होती, पण तो नव्हताच खात. आणि मला असं वाटतं तापामुळे त्याचं तोंड कडू वगैरे पडलं किंवा तापामध्ये जात नाही मुलांना असं असतं, किंवा आपण मोठ्या माणसाला जरी ताप आला तरी आपण जेवण सोडतो, तर तो लहान आहे, त्याच्यामुळे त्याला खूप त्रास झाला तापाचा. आणि आज त्याला बरं वाटतं आहे. तर म्हणजे डॉक्टरकडे त्याला दाखवून आणलं, डॉक्टरांच्या औषध गोळ्यांनी म्हणजे आमचे जे त्याला मी एका डॉक्टरांकडे पहिल्यापासून दाखवते, त्यांच्याकडे आहे त्याचं, तर मग त्यांच्या औषधाने त्याला पटकन बरं वाटतं. मग मी त्यांच्याकडे जाऊन गोळ्या वगैरे म्हणजे औषधं वगैरे आणले होते, तर त्याला बरं वाटलं आहे औषधांनी. तर आज खेळतो आहे व्यवस्थित. आणि विशाल सकाळी ऑफिसला गेलेले आहेत, सकाळी त्यांचा टिफिन वगैरे करून दिला, ऑफिसला गेले. आणि आम्ही 2 दिवस झोपलेलोच नाही आहे जरा पण, म्हणजे अर्धा का 1 तास पण झोप नाही झालेली रात्रीची. आणि माझं तर ठीक आहे, म्हणजे दुपारी Aarvish थोडा म्हणजे औषधं वगैरे दिलं तर तो दुपारी थोडा झोपतो, पण विशालला तर तसं नाही आहे, विशालला तर ऑफिसला जावं लागलं. त्यामुळे मग विशालचं ऑफिसला जाणं वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये विशाल तर झोप म्हणजे दिवसा पण झोपणं आणि रात्री पण झोपणे, त्याच्यामुळे विशाल थोडं थकलेला आहे आज. तर आता ऑफिसला गेले, त्यांना सकाळी दिलं मी सगळं टिफिन वगैरे त्यांचं आवरून. तर बघू आता आरविशचं आहे चालू, खेळतोय, मध्ये मध्ये चालू आहे सगळ्या गोष्टी. तर मी तुम्हाला पुढे दाखवते की आजचं रुटीन कसं असेल. झालं लाड करून? हां, झालं लाड करून? ऑफिसमधनं आल्या आल्या अशा पप्पाला भेटायचं असतं. हां, बाबा आला आता, काय मग तेच पाहिजे बाबा ना ना सोनू आलवीच काय मग. आता स्पेशल घरी आले ऑफिसमधनं. हा विशाल?
आता जस्ट आलो मी.
हो. आणि Aarvish आला आला चिपकून बसला पप्पांना त्याच्या ना आरू. आणि आता तो काहीच करू देणार नाही विशालला, ना फ्रेश होऊ देणार, काही म्हणजे काही करू देणार नाही तो. आता तो विशालला चिपकून बसेल 1-2 तास तरी, त्याचं तेच चालू असेल, म्हणजे जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत बाबा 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 तेच चालू असणार. तेच आता चहा वगैरे घेऊ आम्ही ना विशाल.
जा मग फ्रेश वगैरे व्हा तुम्ही, मी चहा ठेवते तुमच्यासाठी. चला मंडळी, चहा घेताना मी तुमच्याशी बोलते. चाय वगैरे घेतला, थोडं गप्पा वगैरे मारल्या. विशालचं डोकं दुखतं आहे कारण विशालला झोप नाही 2-3 दिवस, त्याच्यामुळे मग आता ते विशाल आणि Aarvish खाली गेले आहेत. तर मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये मी आज करणार आहे मटर पनीरची भाजी, त्याच्यानंतर जिरा राईस करेल आणि चपाती असेल. मंडळी, माझ्याकडे ना हे असं छोटंसं सूप आहे प्लास्टिकचं. हे मला खूप आवडलं होतं जेव्हा मी मार्केटमध्ये म्हणजे मला सूप घ्यायचं होतं. ॲक्च्युली मला घ्यायचं होतं थोडं मोठं, कारण आमच्या दोघांसाठी हे ओके. मला तांदूळ वगैरे साफ करायचे असतील, तांदूळ निवडायचे असतील तर या गोष्टी मला यूज होतात. तर ही गोष्टी वापरत असते. तर कसं वाटते तुम्हाला हे छोटंसं? माझ्या घरात तुम्हाला सगळ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी भेटतील, कारण मला छोट्या गोष्टी खूप आवडतात आणि त्या क्यूट क्यूट दिसतात असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे हे छोटंसं सूप आहे माझ्याकडे. Aarvish आले आहे आणि Aarvishची एंट्री झालेली आहे. भांडे घेऊन बाहेर जातो आता तो. काय काय पाहिजे काय? अरे स्वयंपाक करायचा त्याच्यामध्ये. 1 लिटर आणलं दूध,
किती पाहिजे?
ठीक आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आता स्वयंपाकाची सुरुवात करते. स्वयंपाकामध्ये मी आज करणार आहे मटर पनीरची भाजी आणि त्याच्यानंतर राईस करते, चपाती असेल. असं म्हणजे माझ्या घरात दोन्ही टाईम चपाती लागते, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. तर दोन्ही टाईमच चपात्या करत असते. जास्तीत जास्त भाकरी वगैरे खूप कमी खात, म्हणजे विशालला भाकरी आवडतच नाही खरं तर. ते बोलतात मला भाकर नको, मला भाकर अजिबात नको, मला चपातीच दे. त्याच्यामुळे मग चपातीच असते. Aarvish आहे, भांडे घेऊन गेलाय. मी म्हणजे राईस वगैरे बनवायला भांडे जी काढली होती ती भांडे घेऊन तो खेळतो आता सध्या. तर चला स्वयंपाकाची सुरुवात करते. मला ॲक्च्युली कमेंट्स आल्या होत्या की ताई तू स्वयंपाक काय करते, कसा करते, आम्हाला दाखव. तर आमचा दोघांचा स्वयंपाक असतो, जास्त तर काही मला बनवायचं नसतं. सकाळी दिवसभर तर मी एकटी असते. सकाळी विशालचा जेव्हा डब्बा होतो म्हणजे टिफिन बनवला जातो, तर मग त्याच्यामध्ये भाजी पोळी. Aarvish हात नाही घालायचा असा, अजिबात नाही, जा बाबाकडे. तर असं चालू आहे. तर बघत राहा तुम्ही, भाजी झाल्या रेसिपी वगैरे मी काही शूट करून तुम्हाला दाखवणार नाही. तर बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही. स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला भेटते. तेच मंडळी, माझा स्वयंपाक वगैरे सगळं करून झालेला आहे. स्वयंपाकामध्ये मी बनवलेला आहे, मला खूप कमेंट्स आल्या होत्या म्हणून तुम्हाला दाखवते की इकडे स्वयंपाकामध्ये बनवलं आहे राईस, इथे आहे चपाती आणि इकडे मी मटर पनीरची भाजी बनवलेली आहे.
आमच्या दोघांपुरता एवढाच स्वयंपाक असतो, जास्त काही बनवत नाही. म्हणजे चपाती पण फक्त 5च चपात्या कराव्या लागतात मला आणि सकाळी 5 संध्याकाळी 5 असं स्वयंपाक असतो आमचा. शॉर्ट सिम्पल स्वयंपाक असतो. आणि Aarvishचं खेळणं चालू आहे. Aarvishसाठी चपाती भरवेल मी त्याला आता थोड्या वेळाने. आणि अजून आमच्याकडे आता संध्याकाळी म्हणजे रात्रीचं पाणी येतं, एक 9:30-10च्या वेळेस पाणी येतं. आता वाजले 9:30 आणि पाणी अजून काय आलं नाही. पाणी येईल म्हणजे आमचं जेवण वगैरे होऊन जाईल तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर पाणी आल्यानंतर मग बाकीचे कामं वगैरे आवरायचे असतात. म्हणजे रात्रीची भांडी वगैरे हे सगळं मला रात्रीच आवरून ठेवावं लागतं, कारण सकाळी टिफिन बनवायचा असतो त्याच्यासाठी. तर मग आता आम्ही जेवायला बसतो. हे आहे, याच्यासोबत मी आता काकडी वगैरे कट करून घेईल आणि आम्ही जेवण करतो. तर पुढे बघत राहा तुम्ही व्हिडिओ. तेच मंडळी, आता आमचं जेवण झालेलं आहे. आपण विशालला विचारू भाजी कशी झाली होती. काय विशाल, कशी झाली होती भाजी?
भाजी खूप छान झाली होती.
हो.
मला पनीर आवडत नाही, पण आज खाल्लं मी पनीर, मटर पनीर.
हो.
खूप छान भाजी होती आणि मस्त पोटभर जेवलो मी आता.
हो.
असं वाटतं की आता झोपून घ्यावा.
<laughs>
झोप येते खूप, कारण की कामावरनं जाऊन येऊन मग खूप थकतो मी.
डोकं दुखत होतं ना तुमचं? म्हणजे मी तुम्हाला पहिले सांगितलं की विशाल खूप थकले, त्यांना आरामच नाही भेटला. म्हणजे मी तरी दुपारी झोपले होते, पण विशाल तर बिलकुलच झोपलेले नाही आहे. 3 दिवस झाले ना विशाल, Aarvishने 3 दिवस त्रास दिले.
हम्म.
<laughs> त्रास म्हणजे त्यालाच त्रास होत होता. तर मग त्याचं बघून आम्हाला टेन्शन येत होतं ना विशाल, खूप खूप रडत होता तो.
हम्म.
तर Aarvish तर भरवून झालेलं आहे. Aarvishनी तर म्हणजे चपाती काय खाल्ली नाही, मग मी त्याला थोडा राईस भरवला आहे. भाजी खूप छान झाली होती. म्हणजे विशालला पनीर नाही आवडत, पण मग मी बनवलं, म्हटलं आज बनवूया कारण मला आवडतं पनीर, तर मग मी बनवलं होतं. आणि आता गणपतीचे दिवस आहेत म्हणून, नाहीतर विशाल आपलं नॉनव्हेज जास्त असतं ना, ना गणपतीचे दिवस आहेत म्हणून, नाहीतर मग आमचं नॉनव्हेज खूप जास्त असतं.
हम्म.
मग जास्त पनीर बनवलं जात नाही, कारण मला पण नॉनव्हेज आवडतं आणि प्लस विशालला पण नॉनव्हेज खूप आवडतं. त्यामुळे जास्तीत जास्त नॉनव्हेजच्या आमचं म्हणजे असतंच नॉनव्हेज, सकाळी नाही तर संध्याकाळी, सकाळी नाही तर संध्याकाळी असं असतं. फक्त आपण विशाल मंगळवारी नाही खात ना विशाल, मंगळवारी नाही खात, सोमवारी नाही खात, हे 2 वार जर सोडले तर आम्ही गुरुवारी पण मी मध्ये मध्ये नाही खायचे, पण माझ्या माहेरी तर रोज नॉनव्हेज असतं.
मंगळवार आणि सोमवार.
मग तिकडे गेल्यानंतर माझा गुरुवार म्हणजे थांबला आणि गुरुवारी आम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात केली ना विशाल, लास्ट टाईमपासून, नाही तर आम्ही गुरुवार पण बंद केलं होतं. तर असं आमचं असतं. विशालचं डोकं दुखतंय खूप ना विशाल. तर तेच आता पाणी आलेलं आहे, तर भांडी वगैरे घासून घेते मी. आणि आईस्क्रीम खायला जायचं
जाऊया.
आहे?
जाऊया.
खरं ठीक आहे. तर मग म्हणजे आमचं पहिल्यापासून आहे, जेवण वगैरे झालं का थोडं बाहेर राऊंड मारायला जायचं वगैरे. विशाल घरी असले तर, नाहीतर विशाल रात्री कधी 12:30ला येतात, कधी 2ला येतात, कधी 1ला येतात. पण हल्ली त्यांच्या आरविशला बरं नाही, मला बरं नव्हतं. त्याच्यानंतर आपल्या घरी गणपती होते, त्याच्यामुळे विशालचं का दुसरं म्हणजे जॉबला त्यांचं संध्याकाळी ते लवकर येऊन जातात, रात्री जात नाही मग ना विशाल, नाहीतर मग नाही जमत ना. जर विशाल ज्यावेळेस घरी असतात ना, मग त्यावेळेस आम्ही जेवण वगैरे करून बाहेर राऊंड मारायला जातो आरविशला घेऊन. तर असं असतं आमचं रुटीन. तर पुढे आता पाणी आलं आहे, तर मला भांडी घासायची आहेत, किचन साफ वगैरे करायचं आहे, सगळं काम आवरायचं आहे. त्यानंतर मी बोलते तुमच्याशी. चला, तेच मी आता भांडी घासते. तर म्हणजे आमचं पाणी येतं रात्री एक 9, 9:30, 10 वाजेपर्यंत पाणी येतं आणि सकाळी 7:30ला पाणी येतं. तर सकाळी 7:30 म्हणजे दिवसभर पाणी असतं घरी, टाकी भरलेली असते वरती. तर पण सकाळी 7:30ला पाणी येतं, ते 9:30पर्यंत असतं, 2 तास. आणि त्या व्यतिरिक्त रात्री 9ला, 9:30, 10ला असं पाणी येतं. तर तेच आता सगळं आवरते. सकाळचं संध्याकाळचं रुटीन तर मी तुम्हाला दाखवलं आहे. पाणी वगैरे होईल माझं. आता वाजले 10:30, तर सगळं आवरून होईल आता थोड्या वेळामध्ये आणि नंतर तुमच्याशी बोलते मी. मंडळी, आम्ही आईस्क्रीम म्हणजे कुल्फी घेतलेली आहे, कारण मलाई कुल्फी विशालला आवडते ना विशाल?
मला खूप आवडते मलाई आईस्क्रीम.
मलाई कुल्फी. तेच आता मी मलाई कुल्फी घेतली, आरविशला नाही घेतलेली, कारण आताच ताप बरा झाला आहे, त्याच्यामुळे त्याला आमच्यातूनच थोडं थोडं देणार आहे. त्याला मी आईस्क्रीम अजून देत नाही. तर त्याला फक्त असं थोडं थोडं हे करतो आम्ही की नको, त्याला खायचं आहे पण मग मी त्याला देणार नाही आहे.
ये इकडं.
तर तेच तुम्हाला दाखवत राहुल आईस्क्रीममध्ये आम्ही आलो होतो आईस्क्रीम घेण्यासाठी. खूप फेमस आहे. जर तुम्ही मुलुंडमध्ये इथे राहत असाल ना, तर नक्की येऊन ट्राय करा आईस्क्रीम खाण्यासाठी. छान आईस्क्रीम भेटते तिथे. आणि अजून हा बाबू, हां बसते मी, बसते बसते, धरावं असं बसते बाबू, मी खाली बसते. Aarvish, जास्त आईस्क्रीम नाही खायची हो तू. तेच आम्ही इथे बसून आता <coughs> मस्त आईस्क्रीम एन्जॉय करतो, कुल्फी एन्जॉय करतो. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचं माझं संध्याकाळचं रुटीन आवडलं असेल. म्हणजे संध्याकाळी 5 ते 6 वाजेपासून मी जे शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते तुम्हाला आवडलं असेल. आणि कसं वाटलं माझं आजचा स्वयंपाक? खूप जणांचे कमेंट्स होते, ताई तुझा स्वयंपाक दाखव. तुम्ही माझा स्वयंपाक दाखवण्याचा प्रयत्न केला. तर कसा वाटलं तुम्हाला आमचा स्वयंपाक, संध्याकाळचं रुटीन, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इकडे बघा आहे, हे दिसत नाही आहे. तर तेच तुम्हाला कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.